नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज दत्त जयंती. दत्त जयंतीला घरच्या साहित्यातून नैवेद्याला करा सुंठवडा. चला तर मग पाहूया बहुगुणी लाभ काय आहे. दत्त जयंतीला सुंठवडा करण्याचा प्रघात आहे, तो कसा करायचा, याचबरोबर तो खाल्ल्याने होणारे फायदेही आपण जाणून घेऊ. प्रत्येक उत्सवाचा प्रसाद नैवेद्य हा ऋतुसुसंगत असतो. सणवारानुसार आपल्या आहारातही बदल होतो. उन्हाळ्यात गुढीपाडव्याला आपण कडुलिंब खातो, संक्रांतीला तीळ खातो. त्याचप्रमाणे दत्त जयंतीला आवर्जून सुंठवड्याचा नैवेद्य दाखवला जातो. हा उत्सव हिवाळ्यात येत असल्याने सुंठवडा पंजेरीचा प्रसाद आरोग्यासाठीही महत्त्वपूर्ण ठरतो. शिवाय घरच्याच साहित्यातून तो बनवता येतो. मात्र हा प्रसाद एका दमात न खाता चिमूट चिमूट घेऊन खावा, नाहीतर जोरात ठसका लागू शकतो. त्याची रेसिपी पाहण्याआधी जाणून घेऊया सुंठवडा खाण्याचे फायदे. 1. सुंठ हे आल्यापासून तयार होते. आले वाळले की त्याचे पावडर केली जाते आणि त्यालाच आपण सुंठ म्हणतो. आयुर्वेदात सुंठाचे अतिशय महत्त्व सांगितले आहे. सुंठ उष्ण असल्याने थंडीच्या दिवसात सर्दी, कफ यापासून शरीराचे रक्षण व्हावे म्हणून सुंठ खाल्ले जाते. 2. थंडीच्या दिवसात पाणी कमी प्यायल्याने बद्धकोष्ठता, अपचन यांसारख्या समस्या उद्भवण्याची शक्यता असते. अशावेळी सुंठवडा खाल्ल्यास पचनक्रिया सुरळीत होण्यास त्याची चांगली मदत होते. 3. थंडीच्या दिवसात अनेकांना हाडांचे विकार उद्भवतात. संधिवाताच्या समस्या असणाऱ्यांनाही या काळात त्रास होतो. अशावेळी सुंठ खाल्ल्यास हाडाच्या समस्या दूर होण्यास मदत होते. 4. पोटावर चरबी साठू नये म्हणूनही सुंठ उपयुक्त ठरतो. इतकेच नाही तर हृदयविकार, डायबिटीज यांसारख्या विकाराचा त्रास होऊ नये म्हणून सुंठ खाण्याचा फायदा होतो. त्यामुळे थंडीच्या दिवसात सुंठ खाणे फायदेशीर ठरते. सुंठवडा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा कप खारीकचे तुकडे, 15 बदाम, 10 काजू, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा खसखस, 4 वेलची, अर्धा कप सुक्या खोबऱ्याचा किस, 3 चमचे साखर, 1 चमचा खडी साखर, 1 चमचे मनुके, 1 चमचा सुंठ पावडर. असा तयार करा सुंठवडा. आधी कढईमध्ये सर्व सुका मेवा हलकासा भाजून घ्यायचा आहे. सर्वात आधी खारीक भाजून घ्यायची आहे. त्यानंतर बदाम, काजू, बडीशेप, पांढरे तीळ, खसखस, सोललेली वेलची, सुक्या खोबऱ्याचा किस हे सर्व कढईमध्ये एक एक करून भाजून घ्या.
त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू आणि बदाम सोडून बाकी सर्व सुकामेवा टाकून त्यामध्ये 3 चमचे साखर आणि 1 चमचा खडी साखर टाकून वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर आता यामध्ये खोबऱ्याचा किस, काजू, बदाम आणि सुंठ पावडर टाकून पुन्हा मिक्सरमधून हे मिश्रण बारीक करून घ्यायचे आहे. आता यावर मनुके टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सुंठवडा तयार झाला आहे. हा सुंठवडा खायला खूप चविष्ट असतो, त्याचसोबत तो शरीरासाठी खूपच फायदेशीर असतो. तुम्ही जन्माष्टमीनिमित्त तुम्ही घरीच सुंठवडा तयार करू शकता आणि आज दत्त जयंतीनिमित्त देखील तुम्ही हा सुंठवडा तयार करू शकता. अशा प्रकारे दत्त जयंतीला घरच्या घरी साहित्यातून नैवेद्याला करा सुंठवडा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदत्त अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा दिवस चांगला व सुरळीत जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना.